नमस्कार मित्रांनो, मी विशाल मस्के. पाहू शकता हा प्लॉट माझा आहे आणि आता सेटिंग चालू आहे ह्या प्लॉटची. तर काय काय शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये सेटिंग होत नाही, कारण की त्यांच्या प्लॉटमध्ये मधमाशी दिसत नाही आणि जास्त प्रमाणात ते स्प्रे देतात डंकमाशीचं ही, त्यासाठी मधमाशी दिसत नाही. जर तुम्हाला मधमाशी आट्रॅक्ट करायची असेल तर तुम्ही <clears throat> दोन किलो काळा गूळ, त्यात इलायची प्लस ताक हे तुम्ही बॅलरमध्ये टाकून शंभर लिटर पाण्याला दोन किलो गूळ प्लस दोन लिटर ताक आणि दालचिनी असं मिश्रण करून तुम्ही फवारणी घ्यायची. आपली फवारणी कशी घ्यायची, आपण जी रेग्युलर बुरशीनाशकाची फवारणी घेतो का तशी तशीच फवारणी घ्यायची. त्यापाय काय होतं तर मधमाशी ही दुपारनं आट्रॅक्ट होते. मी काल स्प्रे घेतलेला, काल थोडीशी दिसलेली, आज आणखीन दहा वाजले तरी काय दिसत नाही, पण दुपारच्या आसपास येईल आणि बऱ्यापैकी सेटिंग दिसायला लागले माझ्या प्लॉटमध्ये. आणि प्लसमध्ये ह्याच्यात आणखीन तर भुरी असेल किंवा डावणे असेल ह्याचा काही प्रादुर्भाव दिसत नाही. तरीसुद्धा मी प्रिव्हेंटिव्हला परवा दिवशी घेणार आहे, ह्याच्यामध्ये मी ॲक्रोबेट घेणार आहे डावण्यासाठी, कारण की सेटिंग पिरियडमध्ये डावणे ही येतच असतो. आणि त्यासोबत एक कीटकनाशक आळीसाठी घ्यायचं आहे. तुम्हाला तुम्ही पाहू शकता इथं सेटिंग ही थोडं थोडं दिसायला लागलेलं आहे. आताशी लिंबावणी आहे, कुठं कुठं सेटिंग होते, आणखीन कुठं फुलं आहेत. सर्रास एका वेलीला लय काय माझी अपेक्षा नाही, पण पाच तर सेटिंग होईल असं मला वाटतं. या सेटिंग ही जास्त प्रमाणात दिसायला लागलेलं आता तुम्ही पाहू शकता इथे. आणि शक्यतो मेनली उगवल्यानंतर एक माझा अनुभव आहे की उगवल्यानंतर ह्या प्लॉटला मायक्रोन्यूट्रिएंटची मला कमतरता दिसलेली, पण मी सोडलंच नाही. तो एक माझा थोडासा तोटा झाला, पण मी काल सोडून घेतलं. मायक्रोन्यूट्रिएंटची कमतरता ही काय लगेच ओळखू येते की सर्रास पिवळं पाने असतात, ती सोडल्यानंतर समधी हिरवी पाने दिसतात. तुम्ही पाहू शकता आता प्लॉटमध्ये माझ्या पिवळी पानं नाही ती. मी रात्रीचं मिलान्स हे चार किलो सोडलेलं आहे एक एकर प्लॉटसाठी. आणि हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही इंस्टाग्रामवरती फॉलो करा विसरू नका, आणि जर तुम्ही यूट्यूबला पाहत असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.